नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला सीमा विचारते समीरला, काय चालू होतं तुमचं किचनमध्ये? समीर म्हणतो काही विशेष नाही. तरी पण सीमा म्हणते तरी पण सांग काय विशेष चालू होतं तुमचं, काय बोलणं चालू होतं की मी आल्यावर तुम्ही चर्चा थांबवली, तुम्ही गप्प झालात असं म्हणून. मग लगेच औषध हे फक्त कारण होतं असं सीमा समीरला म्हणते. तुमचा विषय काहीतरी वेगळाच चालला होता हो ना? आणि मग समीरला आठवतं की कसं आईने ती बाटली परत हॉटेल त्याच्यासमोर ठेवली होती आणि घे संपव असं म्हणून सांगितलं होतं आणि बाकी सगळ्या गोष्टी ज्या आईने समजावल्या होत्या त्या सगळ्या आठवतात. आणि आज अपयश आलं ठीक आहे आलं, पण उद्या यश मिळेल तुला, माझ्यावर विश्वास ठेव, हे जे आईने सांगितलं होतं ते आठवतंय. पण समीर आता काय बोलत नाही, तो म्हणतो फक्त म्हणजे मी असं एवढंच म्हणतो. तर सीमा एकदम म्हणते मला सगळं माहिती आहे समीर. आता सीमाला काय माहिती आहे बघा प्रेक्षकांना, इंटरेस्टिंग गोष्ट आहे. तर ती म्हणते की आई तुला लेक्चर देत होत्या ना की आता पैसे गेले तर तुला आता काही करून नोकरी शोधायला हवी म्हणून, घरचा मोठा मुलगा आहेस तू, सगळ्या घरच्या जबाबदाऱ्या घ्यायला हव्यात, हे असं नुसतं बसून राहणं योग्य नाही हो ना, असं म्हणत होत्या ना आई तुला. आणि मग लगेच सीमा कशी करते, समीर अरे, आणि समीरच्या जवळ येऊन बसते आणि म्हणते अरे हे बघ, तू कोणाच्याही बोलण्याकडे लक्ष देऊ नकोस, त्यांना काय कमवणारा मुलगा हवा आहे, तू आत्ता कुठेतरी रिकवर होतोयस आणि मग तुला आत्ता असं बोलायचं का, असा प्रश्न सीमा विचारते बरं का समीरला. आणि म्हणते काहीही लोड घ्यायची गरज नाही आहे, मी आहे ना, मी सगळं ठीक करेन, मी तुझं आयुष्य सेट करून देईन असं म्हणून सांगते. आणि मला म्हणते समीरला फक्त थोडे दिवस थांब, मग सगळं आपल्या मनासारखं होईल, मग यांच्यावर आपल्याला अवलंबून राहायची गरज नाही लागणार असं सीमा म्हणते. आणि म्हणते आता यापुढचं आपलं आयुष्य फक्त आपल्या तिघांचं असेल, तुझं माझं आणि सानूचं असं म्हणते आणि त्याच्या खांद्यावर डोकं वगैरे ठेवते बरं का सीमा इथे. आणि मग समीर म्हणतो तिघांचंच, आणि मग सीमा म्हणते की हो अरे मग काय, तुझ्या नोकरीसाठी 5 लाख देताना बाबांना किती जीवावरती आलं होतं बघितलंस ना तू, असं म्हणून परत प्रश्न विचारते आणि म्हणते आता ते पैसे चोरीला गेलेत म्हणून तुला मुद्दाम गिल्ट देत आहेत आणि तो तू घेतोयस. अरे अशी असते का फॅमिली, तूच सांग, अशा फॅमिलीचा काय उपयोग आहे असं म्हणून सीमा प्रश्न विचारते. आणि मग हसते आणि म्हणते म्हणून म्हणते मी की इथून पुढे फक्त आणि फक्त आपल्या तिघांचा विचार करायचा, कळलं का तुला, असं म्हणून सांगते. समीर मान डोलावतोय आणि तिचा हात काढून घेतोय आणि म्हणतो असं नाही आहे सीमा. तर सीमा सांगते की असंच आहे म्हणून. आणि मग पुढे म्हणते की इथून पुढे आपल्याला त्यांची गरज आपल्याला अजिबात नाही लागणार, मी आहे ना, मी तुला नोकरी मिळवून देईन असं म्हणून सांगते. समीर विचारतोय कशी मिळवून देशील म्हणून, तर सीमा म्हणते मी सांगते ना, तू फक्त माझ्यावरच विश्वास ठेव, आता फक्त सगळं चांगलंच होणार आहे आपल्या आयुष्यात असं सीमा धीर देते आणि सांगते. बघा प्रेक्षकांनो, हीच सीमा जेव्हा समीर आजारी होता तेव्हा त्याला लूजर म्हणाली होती हॉस्पिटलमध्ये आणि हीच आता कशी त्याला आधार देते आणि सगळं चांगलं होणार आहे म्हणते. समीर मात्र शॉकिंग मोडमध्ये बघतोय की ही नेमकं कसं काय करणार आहे ते. या प्रश्नांची उत्तरं त्याला मिळतील का, बघूया काय होतंय ते. तर प्रेक्षकांनो, स्वीटी इथे रूममध्ये बसली आहे, विचार करते ती, तिला कळत नाही की नेमकं काय चाललंय ते. ती फेऱ्या पण मारते.
तिला आठवते की मकरंद आणि सीमा कसे दोघंजणं बाहेर बोलत होते, काहीतरी लपवत होते विषय ते, आणि मग पैसे हे माझे नाही आहेत, माझ्या मित्राचे पैसे आहेत वगैरे सांगितलं होतं मकरंदने. आमेयाचे पैसे आहेत म्हणजे तो माझ्या शाळेतला मित्र आहे तो वगैरे, ह्या सगळ्या गोष्टींचा ना स्वीटी विचार करते. आणि म्हणजे मकरंदने तिला धमकी दिली होती की या पैशांबद्दल जर का पचकलीस तर याद राख, अशी जी धमकी दिली होती मकरंदने स्वीटीला ती सुद्धा आठवते. आणि परत काल रात्री म्हणजे कालच्या भागामध्ये जेव्हा मकरंद आणि सीमा परत बोलत असतात ते सुद्धा तिला इथे आठवते की ती लांबनं तिनं बघितले ते. आणि मग तिचं लक्ष जातं प्रेक्षकांनो त्या कपाट आधी दाराकडे बघते ती आणि मग ती काहीतरी विचार करते आणि मग ती कपाट उघडते. बघूया आता तिला पैसे सापडतात का, का मकरंद तिच्या परत आड येतोय आणि काय होतंय का. तर इकडे बघा प्रेक्षकांनो, स्वीटी ना कपाट उघडते आणि ती शोधते, खूप धीर करते, खूप घाबरली ती, कारण असं ती चोरून पहिल्यांदाच करते ना, आणि त्याच्यात आता मकरंदचा स्वभाव तिला विचित्र माहिती झाला आहे तो, त्याच्यामुळे ती अशी सगळीकडे शोधून बघते की कुठे आहेत बॅग ती शोधते. आणि प्रेक्षकांनो तिला ती बॅग सापडेल का, मकरंदने तिथेच ठेवले का. आणि हो, ती खाली वगैरे बसून बघते तर ती बॅग अजूनही पैशांची तिथेच आहे, तिला ती बॅग परत दिसलेली आहे. आणि ती आता बघा प्रेक्षकांनो इकडे दाराकडे बघते एकदा आणि आपल्याच विचारात आहे. आणि तेवढ्यात ना ती काय करते, तेवढ्यात आता प्रेक्षकांनो तिला असा धक्का बसला की ती पैशांची बॅग बघून ती काढणार, तोपर्यंत आता स्वीटी स्वीटी असं म्हणत मकरंद तिकडनं आलाय बरं का. त्याने आधी हाक मारल्यामुळे काय झालं, स्वीटी सावध झाले, त्यामुळे ती ते टेबलाजवळ जाते. मकरंद येते तिकडनं, आई गं जरा पाणी दे का असं म्हणतोय स्वीटीला. आणि मग स्वीटी म्हणजे अशी विचारतच आहे तोपर्यंत मैं वो बॉटलला ना भूल गई असं सांगते. आणि मकरंद म्हणतो तू कुठले विचारत असतेस ना देव जाणे असं म्हणून. स्वीटी म्हणते मैं अभी लेकर आती हूँ असं म्हणून. तोपर्यंत मकरंद म्हणतो थांब थांब मी आणतो असं म्हणून सांगतो तो. आणि आता पाणी आणायला तो स्वतः निघून गेला प्रेक्षकांना. आणि आता तो निघून गेल्यानंतर स्वीटी काय करते, तुम्हाला काय वाटेल तिनं काय केलं असेल, तर मकरंद गेलाय कायचा तिनं अंदाज घेतलाय, स्वतः आधी घाबरले ती हुस्स केलं नाही तिनं. आणि मग तिचं लक्ष जातंय मकरंदच्या फोनकडे आणि ती काय करते बघा प्रेक्षकांनो, मकरंदचा फोन घेऊ का नको, घेऊ का नको असा विचार करते ती, किंवा फोन चेक करायचा विचार करते. आणि प्रेक्षकांनो तिने फायनली मकरंदचा फोन इथे हातात घेतलाय आणि ती फोन चेक करते, मकरंद येतोय काय नाही आधी बघते. तर पासवर्ड माहितीच असल्यामुळे ती काय करते, फोन उघडते, फोन तिथनं उचलते तो ती आणि त्या घमंडेचा मेसेज जो काही आलेला असतो तो ती वाचते. आज ऑफिसला या, पेपर्स घेऊन या, डील करून टाकू, हा घमंडेचा आलेला मेसेज आहे तो असतो. आणि ते घमंडे, ये घमंडे कोण है असा प्रश्न तिला पडला. नाम तो सुना सुना होगा, सुना सुना है असं म्हणते ती, लेकिन कौन है याद नहीं आ रहा है, और कैसे किस डील की बात चल रही है, किस पेपर्स की बात चल रही है असं तिच्या मनात आलंय. आणि आता प्रेक्षकांनो मकरंद आलाय, मकरंद हाक मारतोय तिला स्वीटी म्हणून. आणि मग स्वीटी काय करते, तेवढ्यातल्या तेवढ्यात फोन बॅग घेते आणि फोन हळूच ना बेडवर टाकून देते तिथे आणि अशी झापकन मागे वळते, कारण मकरंद तिला असं खुणावतोय. आणि मग ती अशी मागे मकरंदकडे वळून बघते अशी भूत बघितल्यासारखं. मकरंद पण तिला तोच प्रश्न विचारतो, की काय गं अशी भूत बघितल्यासारखी काय बघतेस माझ्याकडे असं म्हणून. तर स्वीटी हसून त्याच्याकडे वळून म्हणते की नाही नाही कुछ नाही असं म्हणते आणि म्हणते सुनो ना मुझे एक बात पूछनी थी असं म्हणून विचारते, पूछू असं म्हणते. आणि प्रेक्षकांनो मग त्याच्यानंतर मकरंद म्हणतो काय रात्रीचे प्रश्न रात्रीची वेळ झाली आहे, काय प्रश्न वगैरे विचारत बसतेस तू, चल झोप पटकन असं म्हणून तो सांगतो आणि स्वतःचा फोन उचलतो तिथला बेडवरचा आणि नाही कोपऱ्यात जाऊन तिथे आपल्या बेडवर जागेवर बसतो. आणि प्रेक्षकांनो मागून फक्त तो स्वीटीकडे बघतोय. कदाचित त्याच्या लक्षात आले की स्वीटीनं त्याचा फोन चेक केलाय, पण विचारलं तर चोरी पकडली जाईल म्हणून तो कदाचित काही बोलत नाही, तो फक्त संशयित नजरेनं बघतोय आणि स्वीटी मात्र तिकडे आपल्याच विचारात उभी आहे. बघूया पुढे काय काय घडणार आहे ते आता. तर प्रेक्षकांनो बाबा इथे हाक मारतायत, शुभा चल लवकर. तर आई आल्यात रुमाल आणि घेऊन, आई घ्या तुमचा रुमाल घ्या असं म्हणतायत. तर बाबा म्हणतात शुभा चल मी निघतो म्हणून, निघू ना असं विचारतात परत. मग आई म्हणतात अहो असं का विचारतायत? तर बाबा म्हणतात बाकी काय नाही गं, मी काल रात्रीपासून बघतोय तू ना जरा कुठे म्हणजे हरवल्या हरवल्यासारखी वाटतेस, काही टेन्शन नाही आहे ना? तर नाही तसं असेल तर मला सांग म्हणजे मी जात नाही. तर आई म्हणतात नाही तर खरंच कसलंही टेन्शन नाही आहे, तुम्ही जा तुमच्या मित्रांसोबत, काही काळजी करू नका, जा तुम्ही असं सांगतात त्या बाबांना. बघूया आता बाबा गेल्यानंतर घरात काय काय घडणार आहे ते. आणि तोपर्यंत नानांनी तिकडे एंट्री घेतली आहे. नाना म्हणतायत अरे यशवंता येतोयस ना तू? आणि मग बऱ्या आहात ना वगैरे आई विचारतात आणि तुमच्या मोठ्या ताईंना नमस्कार सांगा, विचारले म्हणून सांगा असं म्हणतात. आणि नाना आता घेऊन जात आहेत बाबांना आणि मग परत दोघांच्या चर्चा चालू होत आहेत काहीतरी. आता प्रेक्षकांना बघूया पुढे काय घडणार आहे ते. खरंच इंटरेस्टिंग एपिसोड आहे कारण सस्पेन्स रिव्हील होणार आहे आता. तर इकडे सीमा ऑफिसमध्ये येऊन काम करायला बसली आहे, तोपर्यंत आता तिला मितालीचा फोन आलाय. मितालीने तिला फोन केला आणि फोनवर सीमा आणि मिताली काय म्हणतात बघा. मग हॅलो सीमा वहिनी, सॉरी तुला सकाळी सकाळी मी आता फोन केलाय, पण मला ना आत्ताच वेळ मिळतो ना, नंतर ऑफिसमध्ये गेल्यावर कामं सुरू होतील. हो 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 बोल पटपट असं सीमा म्हणते. मग मिताली म्हणते ऐक ना, तुम्ही आईबाबांना सगळं सांगितलंय का? तर सीमा म्हणते नाही अजून सांगितलेलं. आणि समीर दादाला सांगितलंय का असं विचारते मिताली. तर सीमा म्हणते की नाही त्यालाही नाही सांगितलं, त्याचा मूड बघून सांगेन म्हणून. मग मिताली बरं म्हणते आणि मग पुढे म्हणते बाय the way वहिनी ऐक ना, मी काय म्हणते तुम्हाला तुमचे 20 लाख जर इन्व्हेस्ट करायचे असतील ना तर मला सांगा, मी मदत करेन. अगं खूप छान छान स्कीम आहेत माझ्याकडे. तर सीमा म्हणते हो काही गोष्टी ठरवल्या आहेत मी, तुझी जर मदत लागली तर तुला नक्की कळवेन. तर मिताली पण म्हणते नक्की सांग. आणि पुढे म्हणते वहिनी बाबांना हे सगळं कळल्यावर ते कसे रिॲक्ट होतील याची भीतीच वाटते मला असं म्हणते. आणि त्यांनी मला काही विचारलं तर मी सरळ सांगणार आहे की हा मकरंदचा प्लॅन होता, तसंही मी सही सोडून दुसरं काहीच केलेलं नाही असं मग मिताली म्हणते. आणि त्या प्रश्नावर सीमा काय म्हणते बघा, खरं आहे आपण फक्त मम्मा म्हटलंय. आणि मितालीला म्हणजे आश्चर्य वाटतं आणि ती म्हणते रिअली तू सुद्धा, तू पण असं विचारते. मग सीमा म्हणते मग काय हे सगळं मकरंदने घडवून आणलंय असं म्हणते बरं का. आणि म्हणते मला सांग बिल्डरचा माणूस ऑफर घेऊन कुणाकडे गेला होता? मकरंदकडे. सगळ्याच्या सह्या कोणी घेतल्या? मकरंदनी घेतल्या. आणि आपण अगं फक्त तू तरी पेपर्स पाहून सही केली आहेस, मी तर पेपर्ससुद्धा पाहिले नाही आहेत, कारण त्याच्यावर समीरची सही आहे, माझी नाही. मग मिताली म्हणते अच्छा, या सगळ्यामध्ये तुझा वाटा फक्त मम म्हणण्यापुरता आहे का? तर लगेच सीमा म्हणते मिताली हे बघ, जेवायला बसल्यावर वाटीत जर का आमरस असेल ना तर वाटा कुणी आणि कसा काढला हे विचारायचं नसतं, तर आमरस खाण्यात मजा घ्यायची असते, आमरस एन्जॉय करायचा असतो, कळलं का तुला, असं सांगते आणि स्वतःशीच हसते. मग सीमाने असं म्हटलं तर मिताली म्हणते हे हे वहिनी खरंच आहे तुझं असं म्हणून, आणि सीमा स्वतःशीच इथे हसते. बघूया पुढे काय काय घडणार आहे ते आता. तर आई इकडे समीरला हाका मारतायत, समीर समीर असं म्हणून. तर हा आई. मग त्याच्यात आई म्हणतात इकडे जरा तुझं पाकिट दे. तर समीर विचारतो पाकिट, मग पाकिट कशाला पाहिजे? तर आई म्हणतात दे ना, उघड उघड पाकिट उघड. आणि मग त्या पाकिटामध्ये ना इकडे आई एक फोटो लावतात आणि तो म्हणतात हा बघ हा फोटो किती गोड आहे ना सानूचा फोटो असं म्हणून. आता हे पाकिट उघडशील तेव्हा पहिल्यांदा ना तुला सानूचा फोटो दिसेल असं म्हणतात आणि हसतात आणि म्हणतात आता तुझा फोन दे. आता फोनमध्ये काय आहे? अरे फोन दे जर खरं असं आई म्हणतात आणि म्हणतात अरे बघ तुझा सानूचा आणि सीमाचा एकत्र फोटो असेल ना. तर समीर म्हणतो हो असेल. परत आई म्हणतात अरे आत्ता मकरंदच्या लग्नात काढलाय नसेल तो असेल ना. तर समीर म्हणतो त्यापेक्षा हा फोटो चांगला आलाय. तर आई पण म्हणतात हो काय सुंदर फोटो आहे, खूप गोड फोटो आहे. आता हा फोटो काय म्हणतात ते तुम्ही, अरे इथे फोन उघडला उघडला पहिल्यांदा हाच फोटो दिसेल. तर समीर म्हणतो वॉलपेपर. तर आई म्हणतात हो हा फोटो ना वॉलपेपरला लावतो आता. तर समीर म्हणतो कशासाठी हे सगळं? तर आई म्हणतात जगण्याची कारणं समोर असली ना तर जगणं सोडून द्यावंसं नाही वाटत. या दोन शब्दातच, या एका ओळीतच आईनी किती म्हणजे मोठं सांगितलंय तत्वज्ञान. तर समीर लगेच म्हणतो आई मी चुकलो, मी खूप मोठी चूक करत होतो असं म्हणतो. आई पण मी खरंच सांगतो यानंतर हा विचारही माझ्या मनात कधी शिवणार नाही. तर आई पुढे म्हणतात समीर अरे चुकून का होईना असा विचार तुझ्या मनामध्ये आला तर हे बघ मनात विचार येऊ शकतात रे, ते आपण नाही थांबू शकत, मान्य आहे मला, पण जर चुकीचे विचार मनात असे येऊच नयेत यासाठी काहीतरी आपण खबरदारी घेऊ शकतो की नाही. म्हणून लाव बरं तो वॉलपेपर, तो काय तो लाव पेपर. मग लगेच त्याच्यानंतर समीर पण फोटो शोधतो आणि विचारतो हाच ना फोटो? तर आई म्हणतात हाच. आणि आता प्रेक्षकांनो समीर जेव्हा वॉलपेपर लावत असतो तोपर्यंत भाऊकाकांचा फोन आलाय. समीर म्हणतो भाऊकाकांचा फोन मला, आणि आता ती वेळ येणार आहे ज्या वेळेला सत्य सगळं कळणार आहे. पुढे इंटरेस्टिंग घडणार आहे. बघा भाऊ काय सांगताय ते फोनवर. हां भाऊ काका बोला. समीर बाबा हा कसा झाला आणि का झाला असं एकदम भाऊ बोलायला सुरुवात करतात. समीर म्हणतो काय झालं, कशाबद्दल बोलताय तुम्ही? तर भाऊ म्हणतात तुमका माका पण सांगूसा वाटला नाही काय रे, तो यशा खया माझा फोन उचलना झाला.
माका चैन पडला नाही म्हणून तुका फोन लावलंय मी. तर बाबा त्यांच्या मित्रांबरोबर तळेगावला गेलेत असं म्हटल्यानंतर भाऊंना ते धक्का बसतो बरं का. कदाचित प्रवासात आहेत म्हणून तुमचा फोन उचलला नसेल असं समीर सांगतो. पण झालं काय, तुम्ही असे बेचैन का वाटताय, काय झालंय काय असं समीर विचारतो. मग आई पण म्हणतात का रे काय झालंय. मग बाबा समीर म्हणतो आई पण आहे माझ्याबरोबर, स्पीकरवर टाकतो मी फोन, आता बोला. मग आता बोला भाऊ काय झालं असं आई म्हणतात. अगं वहिनी बोरतळचं घर तुम्ही विकलत काय असा प्रश्न आता भाऊंनी विचारला आईला आणि समीरला. अगं किल्लेदारांचा वडिलोपार्जित घर असा ते आणि तुम्ही ते विकलंय का असं विचारल्यावर समीर बघा किती शॉक झाला हे ऐकून. आणि त्याच्यानंतर आई म्हणतात अहो तुम्ही काहीतरी काय बोलताय भाऊ. मग भाऊ म्हणतात मी काहीतरी काय बोलतोय, तुमच्या घरासमोर एक बोर्ड लावलेला असा. मग समीर पण म्हणतो कसला बोर्ड, तुम्ही काय बोलताय भाऊ. तर इकडे हैसर बोर्डावर लिहिलेला असा जाहीर नोटीस, सदर जागा 162/10 नारडा बिल्डर यांच्या मालकीची आहे. सदर जागेवर कोणी अतिक्रमण तसेच बेकायदेशीर वापर, खरेदी विक्री करू नये. अतिक्रमण तसेच बेकायदेशीर वापर, खरेदी विक्री केल्यास संबंधितांवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. हुकुमावरून. कोण आहे हो असं म्हणून सगळा बोर्ड वाचून दाखवल्यानंतर भाऊ चिडून विचारतात की नेमकं हा आहे कोण. मग आई म्हणतात अहो भाऊ हे तुम्ही काय बोलताय. मग त्याच्यानंतर भाऊ म्हणतात आईची आण सांगतंय. अगं खोटं कित्याक बोलीन मी. अहो भाऊ पण अहो घर म्हणजे यांचं सर्वस्व आहे ते, तुम्हाला माहिती आहे ना असं आई विचारतात परत भाऊंना. आणि पुढे म्हणतात की त्या घरात जायचं जाऊन राहायचं हे आयुष्यभराचं स्वप्न आहे त्यांचं, ते घर विकायचा विचार तरी आम्ही कसा करू असं म्हणून. तर भाऊ पण म्हणतात ताच म्हणते मी, जो यशा ह्य गावात बोरतळीक येऊक लहान मुलासारखा हट्ट करायचो, वाट बघायचो, तो मुंबईक रवान गावच्या या घरासाठी हळवं होत होतो, तो असं कसं करू शकतो. मग त्याच्यात आई म्हणतात अहो भाऊ आम्ही तसं काही केलेलं नाही असं म्हणून. मग हे असं बोर्ड कोण कित्याक लावतलं असं भाऊ प्रश्न विचारतात परत इकडे. आणि आता आई आणि समीरसुद्धा दोघं पण विचारात पडले तिकडे. समीर म्हणतो ऐका ना, कुणीतरी खोडसाळपणा केलाय का? तर भाऊ म्हणतात नाही, त्याच्यावर जे नाव पण असा, काय नाव असा बरं, नारडा बिल्डर असं बोर्डाजवळ जाऊन नाव वाचून सांगतात आणि विचारतात परत कोण रे हो नारडा बिल्डर असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर आई म्हणतात नारडा, आणि मग त्यांच्या लक्षात येतं की त्या ज्या मी शुभांगी किल्लेदार असं त्या नारडा बिल्डरला जाऊन सांगत असतात ते. आणि मग त्याच्यानंतर आई पण विचारत आहेत की नेमकं काय प्रकरण आहे हे, आणि मग त्यांना धक्का बसलाय की नारडा बिल्डरचं नाव ऐकून. तर त्याच्यानंतर खुशाल कोणाच्याही जागेवर आपल्या नावाचा बोर्ड लावता, ह्याच्या बापाची जागा आहे का रे असं भाऊ तिकडनं ओरडतात फोनवर. आणि म्हणतात काय समजता काय तो नारडा बिल्डर, काय नाही मी आत्ताच्या आत्ता पोलीस स्टेशनला जातोय आणि तक्रार करूनच येतोय. तर आई पण म्हणतात हो हो भाऊ तुम्ही पोलीस कंप्लेंट कराच असं म्हणून सांगतात. आणि भाऊ म्हणतात तू काही काळजी करू नको वहिनी, मी असे आहे सर, पहिल्यांदा ना हे बघ, तो अपशकुनी बोर्ड ना उचकून फेकून देत आहे असं म्हणून सांगतात भाऊ इकडे. आणि मग अरे हिंमत कशी झाली या नारडा बिल्डरची माझ्या दोस्ताच्या घराजवळ असा अपशकुनी बोर्ड लावायची. मग लगेच अहो भाऊ ऐका ऐका, तुम्ही असं काही करू नका, ती फार भयंकर माणसं आहेत असं आई सांगते बरं का. आणि मग इकडे समीरला शॉक बसतोय आणि मग समीर पण म्हणतो माझं काय म्हणणं आहे, तुम्हाला त्रास होईल असं तुम्ही काही करू नका, शांतपणे सिच्युएशन हँडल करा असं समीर पण सांगतोय. तर आई पण तिकडनं तेच दुजोरा देतात त्याला. तर लगेच भाऊ म्हणतात माका काय होतला. तर समीर म्हणतो अहो भाऊ तसं नसतं, पोलीस आहेत ना, तर पोलीस असताना आपण कायदा हातात घेऊ नये. आणि हे बघा ही बिल्डर माणसं आहेत ना, त्यांच्याकडे ना त्यांचे गुंड पाळलेले असतात लोकांनी, उगाचच तुम्हाला त्रास व्हायला नको, कळतंय का भाऊ, प्लीज ऐका माझं असं म्हणून समीर तिकडनं सांगतोय. तर आई पण म्हणतात अहो भाऊ समीर बोलतोय ते बरोबर आहे, तुम्ही एकटे आहात तिकडे, हे पण आहे तुमच्यासोबत. तर भाऊ म्हणतो तू माझी काळजी करू नको वहिनी, पण असल्या माणसांका वेळीच धडं शिकवूक होयो असं म्हणून सांगतात. आणि मग त्याच्यानंतर म्हणतात भाऊ पुढे की मी एकटं नाही असा, माझ्या वांगडा अख्खं गाव असा, पण हे खात्री करूच्यासाठी मी तुका फोन केला होतं, नाही तर ह्यो बोर्ड तुमका विचारत नाही बसलं असतं, केव्हाच उकडून फेकून दिलं असतं असं म्हणतात तिकडे. आणि मग आई आणि समीर पण विचारत आहेत आणि भाऊ म्हणतात या बोर्डाच्या जाग्यात नाही त्या नारडा बिल्डरचा पुतळा असेल ना तर नाव माझं भाऊ कोंडुलकर लावणारच नाही असं म्हणतात. काय समजलंच असं म्हणतात. आणि मग अहो भाऊ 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 ऐका माझं, ऐका माझं, ती माणसं फार भयंकर आहेत, उगीच त्यांच्या नादी लागू नका असं आई सांगतात. आणि म्हणतात, पण भाऊ म्हणतात कुणाच्या नादी लागायचं आणि कुणाच्या नाही ते मी बघतोय. पण आई म्हणतात अहो भाऊ आम्हाला आपल्याला कुणाशी उगीच भांडाभांडी नाही करायचे, आपली बाजू सत्तेची आहे ना, मग आपल्याला न्याय मिळणारच. मग भाऊ म्हणतात तो यशा म्हणताना तेच खरं आहे वहिनी, तू भोळी असत ग, तुला ना सगळं जग तुझ्यासारखंच दिसतं असं म्हणतात, पण जग तसं नसतं असं म्हणून सांगतात. आणि मग आईना पण ते पटतंय बरं का, अगं वेळीच यांची नाही नांगी नाही ठोसली ना तर काट्याचा नाईट होतं समजलात. पण अहो भाऊ पण तरी पण भाऊ सांगतात तू माझी काळजी करू नको, ठेवतोय फोन असं म्हणून आता फोन ठेवला. आणि भाऊ पण काय ऐकत नाहीये. आणि प्रेक्षकांना भाऊ त्या बोर्डाकडे बघतायत तर इकडे भाऊ पेटलेले आहेत आता आणि आई आणि समीरला मात्र टेन्शन आलंय. आता बघूया पुढे काय घडणार आहे ते. आता सीमा ऑफिसमध्ये काम करताना परत एकदा सीमाचा फोन वाजतोय. ती म्हणते घमंडे आता सगळं झालंय ना, मग कशाला तुम्ही सारखा फोन करताय, मी ऑफिसमध्ये आहे. तर घमंडे म्हणतो मॅडम मी आज तुम्हाला कामासाठी फोन केलाच नाहीये. मग सीमा विचारते मग कशाला केलाय. मग घमंडे म्हणतो बघ हसतो बघा कसा. सीमा म्हणते अहो सांगितलं ना मी तुम्हाला मी कामात आहे. तर घमंडे म्हणतो हो तुम्हाला म्हणजे मला कल्पना आहे मॅडम त्याची, पण घरी जाईपर्यंत थांबायचं राहिलं तर बातमी शिळी होईल हो, म्हणून तुम्हाला आत्ता फोन केला आहे. तर सीमा म्हणते कसली बातमी? मग घमंडे सांगतो तेच सांगायला तुम्हाला फोन केला होता, पण तुम्ही आज ऐकून घ्याल तर ना. मग त्याच्यानंतर घमंडे म्हणतो नाही मला तुम्हाला एक अपडेट द्यायचा आहे. मग कसला अपडेट सीमा विचारते. मग घमंडे म्हणतात तुमच्या ना त्या बोरथळच्या घराच्या बाहेर आज नारडा बिल्डरचा बोर्ड लागला आहे, आहात कुठे तुम्ही असं म्हणून. मग सीमा पण तिकडे खुश होते बरं का हा बोर्ड लागला ऐकून. आणि मग घमंडे म्हणतो आत्तापर्यंत तुमच्या घरी फोनसुद्धा गेला असेल आणि सगळ्यांची धावपळसुद्धा सुरू झाली असेल असं सांगतो घमंडे. आणि सीमा आपल्या विचारात आणि म्हणते मग मी काय करू असं म्हणते. तर घमंडे म्हणतो मॅडम असं काय करताय तुम्ही, आपल्या पार्टनरशिपमधलं पहिलं काम आहे, तुम्ही मी तुमचं अभिनंदन करतो, तुम्ही माझं अभिनंदन करा. मग सीमा लगेच म्हणते हो ठीक आहे ठीक आहे, कॉंग्रॅच्युलेशन असं म्हणते. म्हणते आणि कॉंग्रॅच्युलेशन्स टू you also असं घमंडे म्हणतो आणि फोन ठेवू आता. तर फोन ठेवलाय आणि सीमाने फोन ठेवल्यानंतर मनात काय म्हणते बघा, आत्तापर्यंत घरात कळलं असेल म्हणजे आता सीमा तयारीत राहा, म्हणजे आता लवकरच घरात फटाके वाजणार आहेत असं म्हणून स्वतःशीच म्हणते सीमा किल्लेदार तयार राहा. आता इकडे बघा, तर इकडे प्रेक्षकांनो आई आणि समीर बोलतायत आणि आई म्हणतायत हे भाऊ पण कसे आहेत आणि ती माणसं खूपच भयानक आहेत रे, का भाऊ त्यांच्या नादी लागतायत असं म्हणून. मग समीर म्हणतो हे मला कळत नाही आहे, बोर्डवर बोरथळच्या म्हणजे बोरथळच्या आपल्याच जागेवर कुणी बरं बोर्ड लावला असेल असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर आईंना आठवतंय की ती म्हणजे बाबांना फोन केला होता आणि मग आई म्हणतात समीर अरे आम्ही बोरथळला गेलो होतो ना त्यावेळेला तो भाऊ सांगत होते की कोणीतरी येऊन फोटो काढले होते आपल्या घराचे फोटो काढत होतं असं म्हणून. आणि मी म्हणाले हे म्हणजे हे मला म्हणाले मला की भाऊ माणसं काही फोटो काढत दिसली होती. समीर म्हणतो लगेच अगं पण आई तू हे आत्ता सांगतेस मला. मग आई म्हणतात अरे तुम्ही तुमच्या व्यापात होतात म्हणून नाही सांगितलं, पण मी त्यांना म्हटलं होतं की काही महत्त्वाचं नसेल म्हणून मी काही लक्ष नाही दिलं असं आई पुढे म्हणतात. म्हणतो हे सगळं ऐकून काय गं आई, बरं ते जाऊ दे, मला ते सांग भाऊने आता त्या बिल्डरचं नाव नारडा बिल्डर असं घेतलं का गं? तर आई पण हो म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर असं समीर आ आ असं म्हणतो म्हणजे तो हाच आहे. मग आई म्हणतात हो तो हाच आहे ज्याच्या बोलण्यात येऊन सीमा या घरासाठी विकायसाठी तयार झाली होती असं म्हणून. आणि मग समीरला पण क्लू मिळतोय आणि आईंना पण क्लू मिळतोय की ह्या सगळ्याच्या पाठीमागे सीमा तर नाही आहे. तर प्रेक्षकांनो उद्याच्या भागात आई इकडे म्हणजे समीर इकडे चाललाय सीमाशी बोलायला आणि समीरला थांबवतायत आई. तर समीर म्हणतो की या सगळ्या प्रश्नांची उत्तरं सीमाकडे असतीलच, असू नयेत असं वाटतंय, पण तिच्याकडे असतील तर ती उत्तरं मिळवायला हवीत. पण आईसुद्धा म्हणतायत की आपल्याला आता जायला हवं, आता स्वीटीला म्हणतायत आपल्याला आता जायला हवं. आणि आता कुठे जाणार आहेत आई, तर नारडा बिल्डरकडे जाणार आहेत. बघूया आई नारडा बिल्डरकडे गेल्यानंतर आणि सीमाला समीर प्रश्न विचारल्यानंतर नेमकं काय काय घडणार आहे ते. एक नव्या वळणावर आले सिरियल, त्याच्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, बघत राहा.